नमस्कार मंडळी, मी रोहित स्वागत करतो एका न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, सकाळी गेले कामाक आणि आता इले नवाक <laughs> आणि आता चालले परत जिमाक. तर <laughs> तुमका लास्ट व्हिडिओत सांगलेलं की आमच्या हॉटेलात मल्याळम स्टाफ असत, तर त्यांचे 1, 2, 3, 4 म्हणजे त्यांच्या भाषेत आमचे 1, 2, 3, 4, आम्ही 1, 2, 3, 4 असे अंक म्हणतो, म्हणजे त्यांच्या भाषेत नाल मून रंड <laughs> असे ते बोलतात. एकदा ती एक अशी चपाती मागत होती रंड रंड म्हणून. <laughs> मला वाटलं ती गाळी घालते. मी म्हटलं what what म्हटलं, नो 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 म्हणते, रंड मीन्स चार. <laughs> असं हसलो ना. आमच्या महाराष्ट्रात येऊन म्हटलं रंड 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 केलं तरी त्यांना कुठं मारणार. भाषा सुद्धा वेगळी वेगळी आहे, काय करणार, त्यांची भाषाच वेगळी आहे. काय काय त्यांचे काय बोलतात, इकडे यायला काय म्हणतात, ती जायला ती काय म्हणतात, काय समजतच नाही त्यांचे. थोडे थोडे समजायला समजते भाषा, थोडे थोडे मला समजतच नाही, टकलेवरून जाते. जसे की इंग्रजी टकलेवरून जाते आणि यांची केरला मल्याळम टकलेवरून जाते आणि काय नाही. तर बोलता बोलता आलो मी जिमच्या बिल्डिंगच्या खाली. आज माझा बायसेपचा दिवस आहे. काल मी गेलो नाही, काल माझी बॉडी टाईट झाली होती. तर चला मग फायनली मी पोचलो जिममध्ये. दरवाजा उघड. अरे इन नाही झालं. हा welcome. ते कोणतरी आहे त्याच्यात चेडू मुलगी आहे, रोज मला thank you म्हणते, तोंड दाखवत नाही. आता वाजले आहेत 10:30. आज मी बायसेप मारणार. चाललंय. अजय कुठे दिसत नाही मला. हा बघा, मी बॉडी जरा डाऊन वाटते. आता बायसेप मला थोडं वॉर्मअप करणार आणि नंतर बायसेप डंबेल सुरू करणार. टकलेरी पोळी चमाकता ती फुगला टकला. चला मग स्टार्ट करतोय. तर आज बायसेप बायसेप नाही, ट्रायसेपचा दिवस होतो. तर संपलो, मस्त पंप येईल, मजा येईल. जरा पोजिस पोजिस पोजी काय पोजी पोजीस तर मारलं. बॉडी टाईट करून जरा शिकलंय कसा कसा करतात ता. अजयन दाखवल्यान माका आज, मजा येयली. बॉडी जरा अजून येवय, कट पडावय. मी आता बल्किंग नाही करणार, कटवरच त्या लक्ष देतोय ना. पहिलं पहिलं मी बल्किंगवर केलेलं, बल्किंग नाही, आता कटवर दिले जास्त.
सिक्स पॅक्स करूचे. सिक्स पॅक काय माझे येवचे नाही, जरा जरा कटकट पडले पोटार. <laughs> मस्त मजा येता जरा. तुम्ही पण बॉडी करा आणि आरशात बघा स्वतः कसा वाटतं ता. एक सेल्फिश बना, स्वतःवरच लक्ष द्या. आणि काय तर आजचे दिवस तर गेलो, मजेत गेलो. तर असेच यूट्यूब व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. <laughs> तोंडपाठ झाला माझा सगळा रोज बोला बोला. आणि हायला काय तुमका नवीन नवीन काय बघूच असलं तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा, माका सांगा, मी तुमका नक्की दाखयतलय, दाखवण्याचा प्रयत्न करीन. कारण म्हाका टायम भेटलो तर, कारण नवाक सुट्टी, मग टायम भेटलो तर मग नक्की दाखवेन तुमका. तुम्ही फक्त कमेंट करा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा.